नमस्कार, मी Nandini Shahasane. आज 15 ऑगस्ट 2024. सर्वांना 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारताचं स्वातंत्र्य चिरायू होवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. प्रदीर्घकाळ संघर्ष केल्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी ज्ञात अज्ञात असंख्य क्रांतिकारकांनी योगदान दिलं. स्वातंत्र्यदिनी या सर्व राष्ट्रपुरुषांना आपण वंदन करूया. क्रांतिकारकांप्रती, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील देशभक्तांच्या प्रती कृतज्ञता म्हणून कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्ट पुणेच्या मार्फत ओळख देशभक्तांची शाळा तेथे क्रांती मंदिर हा उपक्रम राबविला जात आहे. महाराष्ट्रात विविध ठिकाणी हा उपक्रम राबविला गेला आहे. आत्तापर्यंत 100पेक्षा जास्त शाळांमध्ये हा उपक्रम राबवता आला आहे. अजून अजून शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये, शासकीय आस्थापनांमध्ये हा उपक्रम आम्हाला राबवायचा आहे आणि आपल्या सर्वांचीच मदत त्यामध्ये आम्हाला हवी आहे. पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.